तर आता इतकी भयंकर घटना घडली ना, तर सांगायला सुद्धा असं कसं तरी उरायला ना, अंगाला असा काटा फुटू राहिला ती गोष्ट ऐकून सुनी का शेतकऱ्याचं जीवन किती अवघड होऊन जायला, तर शेतकऱ्याला जगणं मुश्किल करून टाकेले. तर पहिले एवढी बिबट्याची दहशत नव्हती, पण मग आता माणसाची कमी आणि त्याची जास्त होऊन जायला, कारण की माणसाला आता हिंडणं फिरणं सुद्धा इतकं मुश्किल होऊन गेलं. तर ही घटना घडली का एक 12 वर्षाचा मुलगा होता, त्याच्यावर बिबट्यानं हल्ला केला, तर त्याला जागीच ठार केलं त्यानं. तर इतकी भयंकर घटना आहे ती, तर पाहून सनी दुसऱ्या माणसाच्या अंगाला असा काटा फुटवली, इतकी भयंकर घटना घडली ती. तर ती घटना आहे आपली. तर गावाचं नाव आहे गणेशपूर आणि तालुका आहे तर चाळीसगाव. तर इथली ही घटना घडेल, तर दुसऱ्या माणसाच्या अंगाला असा काटा फुटू राहिला, इतकी भयंकर घटना घडली. तर ते पोरगं जायला होतं म्हणे रनिंगसाठी. तर आता ते काय, आता दररोज पोरं रनिंगला जात्या, तर त्याला दररोजचा ठेपा असेल तो रनिंगसाठी जायला. तर त्याला कुठे माहिती होतं का आपला तिथं काळ उभा आहे म्हणून सनी. तर उभा नसन किंवा ते गुपचूप बसेल असन. तर हे पोरगं गेलं रनिंगसाठी. तर पोरगं होतं फक्त 12 वर्षाचं, काही जास्त मोठं नव्हतं. तर त्याला दोन बहिणी होत्या म्हणे आणि एक भाऊ आहे. तर असे चौघंजणं होते वाटतं ते बहीण भावंडं. तर ते पोरगं मोठं असन किंवा लहान असन, तर ते जात होतं रनिंग करतात, रनिंगला जायला असन. त्याला इतकं भयानक मारलं ना, तर पाहून दुसऱ्या माणसाला असा काटा फुटला. ते पाहूनच, कृत्य पाहून सनी त्याचं, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे मग म्हणे. शेतकऱ्याला निदान जगू द्या तुम्ही, नाही काही तर तेवढ्या गोष्टीची तरी दखल घ्या. कारण की असं भरपूर ठिकाणी असंच होऊ राहिलं. तर त्याला इतकं भयंकर धरेल होतं ना, ते त्याची मान धरेल होती वाटतं. तर मान त्याची तर तुम्ही जर पाहिली ना, तर मान तर त्याची ठिकाणावर होतीच नाही, कारण की पुरं इतकं ते पोरगं पुरं रक्तानं भरेल होतं. पुरं इठून तिठून त्याच्या अंगाला पुरं रक्त लागेल होतं. पुरं त्याला असं त्यानं असं लगेच तोडू तोडू खायला होतं लगे त्या बिबट्यानं. इतकी भयंकर घटना होती ती. तर त्या बिचाऱ्याच्या अंगावर कपडेसुद्धा नव्हते, पुरे कपडे गिपडे फाडून टाकले त्यानं. पुन्हा त्याचा नरडासुद्धा धरेल होता, तर मान पुरी त्याची अशी वाकडी करून टाकेली होती आणि अंगावर तर कपडा बी नव्हता. आणि पुन्हा त्याला असं तोडू तोडू, तर इतकी भयानक बिचाऱ्याचं हे झालं ना, त्याचा मृत्यू झाला. तर जाग्यावर गेलं ते पोरगं. इतकी भयंकर घटना घडली ती. तर ह्या गोष्टीकडे कुठेतरी शासनानं लक्ष दिलं पाहिजे मग म्हणे. नाही काही तर शेतकऱ्याला तेवढी तरी सुरक्षा द्या तुम्ही, त्याच्यापासून वाचवा. कारण की कसं राहतं, आता बिचारा शेतकरी एवढं हे करतो ना, रात पाहत नाही पाट पाहत नाही, तर तो आपलं काम करत राहतो. पण मग ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या, कारण की एवढी विनंती मी. कारण की कसं होतं, इतकं लहान लेकरूसुद्धा आज त्याचा शिकार झाला. जर कधी आज ह्यो टाईम आणू नका तुम्ही शेतकऱ्यावर आणि इतकी भयंकर घटना घडू देऊ नका. कारण की आता शेतकऱ्याचं तेवढं तरी जगणं तुम्ही राहू द्या ठिकाणावर, कारण की तुम्ही गंज एवढं हे करत्या, गंज अत्याचार, गंज अन्याय होते शेतकऱ्यावर, तरी बिचारा शेतकरी सहन करू शकतो. पण मग आता जितक्या जाई जीवाची हानी उरवली, आता एवढंसं लहानशा लेकरानं त्या लेकराला त्या बिबट्यानं धरून घेतलं. तर असं भरपूर ठिकाणी अशा घटना घडू राहिल्या. इटी तिटी म्हणून तिटीने असं भरपूर ठिकाणी होतं. पण मग या गोष्टीकडे कोणी लक्ष देत नाही. तर सरळ राहिलं तर चालतं, पण मग शेतकऱ्याला तेवढं तरी जगू द्या तुम्ही. आणि ह्या गोष्टीकडे कुठेतरी लक्ष द्या. ह्या वन विभागाच्या लोकांना सुद्धा ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण की आता त्यानं कधी त्याला धरलं तर त्याचं कुठेतरी मनातली भीती ती निघून जाईन. तर आता इतके हिंडू राहिले ना, तर जिकडे पाहिलं तिकडे तेच दिसू राहिले अशा भानगडीवर, कुठे मोबाईलवर, कुठे कुठे. तर असे बसेल राहायचे की मोकळे बसेल राहायचे ते लगे असे. आणि आता इतके वावरामध्ये इतके माल आहे ना, तर वरच्याच लपून जायचे ते, अशा भानगडी होऊ राहिल्या. पण मग शेतकरी बिचारा शेतकरी इतका गोत्यात येऊ राहिला, इतकी ते पोराला इतकं धरलं ना, तर त्या पोराची अवस्था पाहून दुसऱ्या माणसाला अशा अंगावर काटा फुटू राहिला. इतकं तोडू तोडू खाल्लं त्याला, त्या बिचाऱ्या पोराला. तर याची काहीतरी कुठेतरी दखल घेतली पाहिजे. तर शेतकऱ्याचं निदान तेवढं तरी करा तुम्ही. तर त्या पोराला पाहून सनी दुसऱ्या माणसाला इतकं बेकार वाटू राहिलं ना, लय अवघड परिस्थिती होऊन जाईल शेतकऱ्याची. तर तेवढं तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या मोहने, बाकी काही बी असो.